नमस्कार मित्रांनो, प्रसन्न कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत जनावरांचा आठवडी बाजार मुरगूड, जिल्हा कोल्हापूर येथे. तर त्या बाजारामध्ये गाई, म्हैशी, बैल, शेळी असे विविध प्रकारचे प्राणी उपलब्ध असतात. तर मग आज आपल्याला जायचं आहे मुरगूड बाजार येथे. हां, पण एक महत्त्वाचा विषय आहे, जर आपण कुठलंही जनावरं खरेदी करायला जात असाल तर आपल्याबरोबर एक जाणकारी घेऊन जा आणि जाणकारामुळे आपल्याला त्या जनावरांची परीक्षा करून आपल्याला खरेदी करायला मिळेल. तिथे कुठल्याही व्यक्तीवर आपण विश्वास ठेवू नका, विश्वासाने आपण पैसा मोजू नका. आपला अभ्यास आणि त्या जाणकाराचा अभ्यास अशावर आपण तिथे खरेदी करायला जायचं आहे. आणि आज आम्ही आमच्या मित्रांना काही जनावरे पाहायची आहेत आणि आम्ही आता तिथे चाललो आहोत. तर चला तर मग आपण आज त्या मुरगूड बाजाराला जाऊया.
रुपये येतानाची एंट्री,
जाताना शंभर रुपये.
हे बघा हेच चालू आहे.
हे हे केलं. हां हां
हेंका सांगलंय त्यांच्या नावान ते करती ना.
होय. हां, ह्यांच्या नावानं कोण? टेम्पोवाले कोण? हे पण आले तुमच्याबरोबर?
नाही नाही, ते हैसुले माणूस ते टेम्पोवाल्याने दिले आणि ओळखीचे.
हां हां हां.
एक गिरी आधी थोडा.
हम्म, हम्म, हम्म.
खरं पहिल्या नाही.
ते म्हणा ते पळल्यावर मस्त नुसती आई.
साहेब किती सांगताय?
तिला एक दहा सांगतोय.
किती दूध? किती किती वर्ष झाली?
दूध सहा सहा लिटर आहे. हे तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या वेतन. हो,
दहा दिवसात येणार, दहा बारा दिवसात. नाही मी खरं करीन म्हणजे पितळ नाही एवढी तर. वर मला शूटिंग करा फडवड मग. मस्त आहे ते, का हे नाही तुझ्या हरियाणाची दूध नाही सव्वा लाखाला एवढं दूध. अजून पंधराच कच्चे आहे.
पहिल्या नाही ते. हां.
मामा घरगुती कुठल्या गावाला म्हणला? इथंच या भागात.
कुठला बाजार आहे, कुठलं ना याचं नाव काय?
हा दादा, मुरगुड बाजार.
हां, हा मुरगूड बाजार आहे.
मुरगूड बाजार. होय.
आता तालुका द- जिल्हा काय इकडेचा तुमचा?
तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
अच्छा, मग हा जो बाजार असतो
हा,
आणि तुमचे भाऊ काय भेटलेत नाही, ते फोन उचलले नाही.
आज कित्येक किती वर्ष भ- भरतो इथे बाजार?
जवळजवळ वर्ष जादा झाले असेल. मला बी माझ्या मी जन्माच्या अगोदरपासून बाजार भरतोय.
हो, बाजार भरतो.
बर बर, ठीक आहे, घ्या, ठीक आहे.
त्या बाजारामध्ये अं, म्हणजे सर्व प्रकारची जनावरं येतात?
हा, बैल, गाय, म्हैस, शेळी.
हां, शेळी वगैरे. अच्छा अच्छा.
हा
साधारण अं, एका वेळेस कि किती जनावरं असतात इकडे?
दादा, जसं क- हे असेल तसं बाजार भरतोय.
हां हां.
मंदी दरावर आहे आम्ही.
आणि अं, कोण वारचा बाजार असतो?
तो मंगळवारचा बाजार असतो.
मंगळवारचा बाजार असतो.
होय.
आपलं नाव काय?
माझं सुशांत पाडेकर.
हां, जर आपल्या कोकणातलं कोण इकडे जनावरांसाठी आलं तर आपण सहकार्य कराल का?
हा, करणार की हो.
तुमचा नंबर सांगा,
एक एकोणनव्वद छप्पन शहाऐंशी सत्तेचाळीस दहा.
तुमचं नाव सांगा.
सुशांत पाडेकर.
हां, ए- महत्त्वाचं एकच गोष्ट आहे, तुम्ही आत्ता आम्हाला एक गाय दिली आहे, आणि तुम्हाला तुम्ही आम्हाला जोडणी करून दिली.
हा. हा.
जर आम्हाला ही गाय आमची शंभर टक्के यशस्वी झाली आमच्या म्हणण्याप्रमाणे, तर आपल्याकडे आपल्याकडे कोकणातले बरेच लोक तुमच्या संपर्कात येऊन तुम्ही जसं आम्हाला सहकार्य केलात तसं आम्हाला पुढेही तुमचं सहकार्य पाहिजे.
हा. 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 मिळणार की.
वस्तू आमची एक रुपये दोन रुपये कमी जास्त पण चालेल कोकणातल्या लोकांना, पण ज्याप्रमाणे क्वालिटी तुम्ही सांगणार तशी निघाली तर आपले कोकणी तुमच्या संपर्कात येऊन त्या नंबरावर संपर्क करतील आणि आम्हाला जसं सहकार्य केलात तसं तुम्ही पुढेही सहकार्य करा.
होय. हम्म.
काय माझा कुठं मस्त सांगेन एखादी रिंगवाली काय काय
नाव परत एकदा सांगा, नाव काय?
हरियाणा.
हरियाणा. पहिल्या वेळेस किती म्हटलंस दूध?
कोणता?
पहिल्या वेळेस दूध किती देईल?
दहा लिटर पिणार रोज.
वास येतो.
तुमचं आहे काय किंमत काय? काय ते तुमची किंमत काय? किंमत किंमत सांगा की हो, किंमत सांगा.
एक लाख पंच्याहत्तर.
एक लाख पंच्याहत्तर.